अरे बापरे, काहीच अंतरावरती हे घर वाचलं आहे मित्रांनो, पाहत असाल तुम्ही. मित्रांनो, संगमेश्वरला आलो आणि हा इतका खराब रोड भेटला आहे, तुम्ही पाहत असाल. आणि हा रोड संगमेश्वरपर्यंत असाच आहे. गाड्यांची परिस्थिती पाहत असाल, किती खड्डे आहेत आणि या चिखलाचा रोड पूर्णपणे. कोकणात जर येत आहे तर तुम्हाला रस्त्याच्या बाजूला अशा प्रकारचे फळ बघायला भेटतील, जसे चिबूड, काकडी, एकदम गावठी. तुम्ही जात असाल तर नक्की घ्या, अगदी स्वस्त असतात, त्यामुळे तुम्ही ह्यांच्याबरोबर काय तोलभाव करू नका, एकदम मस्त असतात फळं. आणि हे मित्रांनो माणगाव नंतरचे ट्रॅफिक बघा, किती मोठ्याच्या मोठी रांगा लागल्यात मुंबईला जाणाऱ्या गाड्यांची.
मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ritesh Revale. तर तुम्ही पाहत आहात दुसरा व्हिडिओ, म्हणजे पाठीमागचा जो व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर तुम्ही पाहू शकता. जो प्रवास आहे माझा पनवेल टू माणगाव, आणि आत्ता मी जो व्हिडिओ बनवतोय तो माणगाव टू देवरुख हा व्हिडिओ बनवणार आहे. तो संगमेश्वरपर्यंत रोड कसा आहे तर ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. माणगावपर्यंत रोड छान आहे, फक्त एवढंच की माणगावला थोडा मला ट्रॅफिक भेटला, त्याच्यानंतर माणगावपर्यंत रोड छान आहे. आणि आत्ता जो व्हिडिओ मी बनवतोय म्हणजे माणगावपासून जो पुढे व्हिडिओ बनवतोय, माणगावपासून सुद्धा रोड खूप छान आहे. बदला बदलापूर नाही, पोलादपूर वगैरे तुम्ही बघताय, पोलादपूर वगैरे तुम्ही बघताय तर पोलादपूरचा पासून जो रोड संगमेश्वर चिपळूणपर्यंत आहे, चिपळूणपर्यंत तुम्ही बोलू शकता, चिपळूणपर्यंत खूप छान आहे. आणि चिपळूण नंतर थोडासे रस्त्याला बोलतात ना एक काळा टीका लागलेला आहे रोडला, तर थोड्याफार प्रमाणात लावला आहे. तिथे आपल्याला एक तास वगैरे जातो म्हणजे रोडमुळे थोडेसे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की हा चिपळूणपर्यंत रोड कसा आहे तो आणि संगमेश्वरला रोडची काय परिस्थिती आहे, तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असेल तर कमेंटद्वारे तुम्हाला सूचना.
मित्रांनो, आत्ताचा प्रवास आहे पुढे आपला महाड, मंडणगड आणि लोणेरे. इथून असा हा रोड सुरू झालेला आहे. अजून पण रोडचं काम बाकी आहे. तुम्ही पाहत असाल डाव्या बाजूला, म्हणजे कंप्लीट रोड झाला आहे. फक्त आता हे बघत असाल तुम्ही मोठी भराव टाकली आहे आणि मला असं वाटतं पुढच्या वर्षी हा रोड होईल की नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण जस्ट पोचलोय कशेडी टनलमध्ये. तर आपण प्रवेश करत आहात कशेडी टनलमध्ये. गेल्या वेळेला कशेडी टनलमध्ये लाईट नव्हत्या आणि आत्ता आहेत, पण त्या मध्ये मध्येच आहेत लाईट. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, सवय झालेली आहे आपल्याला.
अवघ्या काही मिनिटातच आपण कशेडी टनलमधून बाहेर पडतो. म्हणजे कशेडी घाट पूर्णपणे बोलतात ना, टाईम वाचतो या टनलमुळे. तर मित्रांनो, बघत असाल तुम्ही, पुन्हा एकदा आपल्याला हा रोड भेटला आहे. आणि डाव्या बाजूला तुम्ही बघत असाल की पूर्ण बसेस आपल्या लालपरी थांबल्या आहेत, कोकणवासियांना ज्या सोडायला आल्या होत्या. आणि आत्ता आपण पोहोचलो आहोत बहादूरशेर नाका म्हणजे चिपळूणमध्ये. आणि चिपळूणमध्ये पण भरपूर असं काम तुम्हाला पेंडिंग दिसणार, कारण का हे आता आजूबाजूचे काम तुम्हाला पेंडिंगच दिसणार, कारण का काहीच झालं नाही. जे मागील गणपतीमध्ये जशी परिस्थिती होती तशीच परिस्थिती आत्तासुद्धा ह्या गणपतीला सुद्धा तशीच आहे. आणि ह्या लेनने जाताना थोडं फार ट्रॅफिक हे लागतंच, कारण का छोटासाच लेन आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारचे हे ट्रॅफिक तुम्हाला लागणारच. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा वीस मिनटं तुम्हाला इथे तुमचे वेस्ट होणार. त्याच्यानंतर आपला जो रोड लागतो एकदम सुसाट असा रोड, आणि आजूबाजूला तुम्ही परिसर बघत असाल, हिरवळ एकदम हिरवळच आहे आणि वातावरण पण एकदम भन्नाट. थोडाफार प-, प्रमाणात पाऊस होता, पण छान होता पाऊस. आणि तुम्हाला आता रोडच्या बाजूला ह्या अशा विकत बसणारे आजी तुम्हाला बघायला भेटतील. ह्यांच्याकडून तुम्ही फळं, त्यांची रानटी फळं घेऊ शकता, जसं की चिबूड, काकडी, एकदम गावठी पद्धतीचे असतात. त्यामुळे खूप छान, जास्त पण रेट नसतो. मी पण काही फळं घेतली, तुम्ही सुद्धा घ्या आणि खूप चांगले असतात. कोणतेही खत वाप न वापरलेले हे सगळे फळं असतात, त्याच्यामुळे तुम्हाला पण खाताना तेवढीच टेस्ट चांगली तुम्हाला लागणार, एवढं नक्की.
आणि संगमेश्वरला जसा मी प्रवेश करतो तोपर्यंत इतका सुसाट पाऊस होता, तुम्ही पाहत असाल वरती सुद्धा की जरा सुद्धा ढग दिसत नाही, पूर्णच्या पूर्ण पाऊस एकदम भन्नाट होता पाऊस. संगमेश्वरमध्ये बोलतात ना ढगफुटी की झाली की काय, असं परिस्थिती संगमेश्वरला होती. आणि तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये सुद्धा पुढचे डोंगर सुद्धा एकदम दिसत नाहीयेत. आत्ता आपण आलो आहोत शास्त्री पूल संगमेश्वर. हे बघायला गेलं तर लवकरात लवकर ह्या पुलाचं काम केलं असं मला बा बोलायला काही हरकत नाही, कारण का वाटलं नव्हतं हा एवढा लवकर पूल बनेल. आणि बऱ्यापैकी रोड बनला आहे इथून पुढे, आणि पण थोडाच पुढे गेल्यावरती तुम्हाला पूर्ण कच्चा रोड बघायला भेटेल, म्हणजे डांबर वगैरे बाहेर आलेला आहे, असा प्रकारचा तुम्हाला हा रोड बघायला भेटेल. संगमेश्वर एस टी स्टँड, त्याच्यानंतर देवरुखपासून जो रोड जातो तो पण तसाच पद्धतीचा आहे. तुम्ही पाहत असाल कशा प्रकारे रोडची परिस्थिती आहे.
आणि काम पण किती पेंडिंग आहे तुम्ही पाहत असाल. मोठमोठे खड्डे आहेत, एवढे पण छोटे खड्डे नाहीत, मोठमोठे खड्डे आहेत. मला असं वाटतंय पुढच्या शिमग्यापर्यंत ते रोड होईल की नाही याचं एक मोठं प्रश्नचिन्ह इथे दिसतंय. कारण की एवढं मोठं काम पेंडिंग आहे की मला असं वाटत नाही की पाठीमागचे जे रोड झाले ते दोन तीन वर्ष झालेत, पण हे आता त्याच परिस्थितीमध्ये आहे. मला असं वाटतं की होईल की नाही. आणि मोठमोठे मंत्री यांनी बोललेत की बाबा पुढच्या वर्षी हे रोड पूर्ण होणार दोन हजार सव्वीसला. तर सर्व काय डोळ्यासमोर दिसतंय की रोड होणार की नाहीत ते, कारण का संथ गतीने सर्व हे काम चालू आहे संगमेश्वरमध्ये. तर मला असं वाटतं की लवकरात लवकर हे काम झालंच पाहिजे. हा जो तुम्ही रोड बघताय हा संगमेश्वर मार्केटला जाणारा रोड आहे. पूर्णपणे अशाच परिस्थितीमध्ये संगमेश्वर एस टी स्टँडपर्यंत रोड हा आहे. तुम्ही ट्रॅफिक बघत असाल संगमेश्वरमध्ये, हे नेहमी गणपती असो किंवा नसो हे ट्रॅफिक असंच असणार आणि असंच असतं ट्रॅफिक. त्याच्यामुळे भरपूर हा त्रास होत असतो कोकणवासियांना.
आत्ता आपण आलो आहोत संगमेश्वर एस टी स्टँडच्या बाजूला. तुम्ही पाहत असाल येथील मोठं झाड पण जे होतं खूप वर्षापासून, म्हणजे मी लहानपणापासून बघायचो, ते सुद्धा इथे कट करण्यात आले आहे. म्हणजे बोलतात ना आपली आपण एक प्रकारचं प्रगती करतो, त्या प्रगती आपण अशा प्रकारे करतो की एक ऐतिहासिक झाड किंवा एक वास्तू असते त्यांना सुद्धा आपण नष्ट करून आपण विकासाकडे जात असतो. यालाच विकास बोलतात का, याच्यावरती एक मोठा प्रश्नचिन्ह इथे तयार होतो. ठीक आहे, आपण कॉन्क्रीटचे सर्व बिल्डिंग्स वगैरे जे बिझनेस वगैरे आपण ओपन करतो, पण कुठे ना कुठे आपण पर्यावरणाचा सुद्धा एक विचार केला पाहिजे. आणि इथून मी उजव्या बाजूला जातोय लेफ्ट साईडला, आणि इथून हा जो रोड सुरू होतो तो देवरुख, म्हणजे संगमेश्वर टू देवरुख. म्हणजे तुम्ही बघत असाल की मेन संगमेश्वर मार्केटला सुद्धा कशा प्रकारे रोड इथे झालेला आहे. लवकरात लवकर संगमेश्वरचा तरी रोड व्यवस्थित झाला पाहिजे. आणि जो मी इथून जर तुम्ही पुढे जाताय, इथला सुद्धा रोड एकदम खराब आहे. रोड म्हणजे जवळजवळ ते लोवळे वगैरे बुरुंगीपासून जो रोड आहे तो खराबच रोड आहे, एवढा पण काय चांगला रोड नाही आहे. तुम्ही बघत असाल जिथे जिथे रोडवरती खड्डे आणि पाणी साचले, कशा प्रकारे गाडी चालवायच्या, म्हणजे एक बोलतात ना खूप बेकार परिस्थिती संगमेश्वरच्या सिटीमध्ये तुम्हाला इथं आढळून दिसते.
पहले ये करती हूँ.
हा रोड गणपतीसाठी तरी व्यवस्थित केला पाहिजे होता, अशी एक कोकणवासियांची बोलतात ना कळकळीची विनंती होती. आणि ठीक आहे, आशा करूया आपण पुढच्या वर्षी हा रोड पूर्ण होईल.
फळ नाही घेतली, फळ घेतली. बोल रहा है कि अगर आप ग्यारह सौ को पे करते हो ना तो आपका रेट ऑफ इंटरेस्ट जो है रिवाइज हो जाएगा. नाइन पॉइंट वन फाइव होता है, अभी टेन पॉइंट थ्री है.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटद्वारे सुचवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सपोर्ट करा हा आपल्या कोकणी भावाला, ज्याचं नाव आहे Ritesh Revale. Thank you.